भारतीय लष्कराने मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास पाकिस्तानमधील अतिरेक्यांच्या प्रमुख ठिकाणांवर एअर स्ट्राईक करत Pahalgam अतिरेकी हल्ल्याचा बदला घेतला आहे. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत करण्यात आलेल्या या एअर स्ट्राईकनंतर आता बाबांना शांती मिळाली असेल, मात्र या अतिरेक्यांना पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यात यावं अशी भावना हर्षल लेले यांनी व्यक्त केला आहे. Pahalgam अतिरेकी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले संजय लेले यांचा हर्षल हा मुलगा असून त्यांच्यासह कुटुंबियांच्या डोळ्यादेखत अतिरेक्यांनी त्यांच्या वडिलांची हत्या केली होती. Pahalgam हल्ल्याचा बदला घेण्यासाठी मोठी मागणी देशभरातून होत असताना भारताने पाकिस्तानातील 9 अतिरेकी ठिकाणांवरती एअर स्ट्राईक केला. या हल्ल्यात भारताने पाकिस्तानातील दहशतवादी ठिकाणांना उद्ध्वस्त केलं आहे. आता भारताने केलेल्या हल्ल्यानंतर मृतांच्या कुटुंबियांनी समाधान व्यक्त करत ही खरी श्रद्धांजली असल्याचं म्हटलं आहे. पहलगाममधील हल्ल्यात मृत्युमुखी झालेले संजय लेले यांचा मुलगा हर्षलने केवळ हे ऑपरेशन करून न थांबता हा दहशतवाद मुळासकट उखडून टाकावा अशी भावना व्यक्त केली आहे. आर्मी, एअरफोर्स, नेव्ही या तिन्ही बाजूंनी असे ऑपरेशन चालू ठेवावेत. याआधीही 2 वेळा आपण हल्ला केला होता, तरीही त्यांनी अतिरेकी हल्ला करण्याची हिंमत केली. आता त्यांना अशी अद्दल घडवली पाहिजे की त्यांनी परत कधी अटॅकच केला नाही पाहिजे, पुन्हा हल्ला करायला ते उरलेच नाही पाहिजे, असेही हर्षल याने सांगितले.
बरं वाटलं, बाबांना शांती मिळाली असेल असं, बाबांना शांती मिळाली असेल हे बघून. बरोबर आहे. त्यांनी आम्हाला काही म्हणजे माझा एक मामा होता, तो फक्त एवढं बोलत होता की आम्हाला जाऊ द्या, त्याला काही दया न दाखवता त्याला सरळ शूट केलेलं. सेम माझ्या दुसऱ्या मामाला आणि नंतर माझ्या बाबाला पण. त्याच प्रकारे हे काल रात्री त्यांनी सिंदूर, मिशन सिंदूर म्हणून एअर स्ट्राईक केलेली आहे. त्याचा आम्हाला हे झालेलं आहे, आनंद झालेला आहे बस. त्याच्यावरती मी म्हटल्याप्रमाणे समाधानी आहे. त्यांनी म्हणजे जिथनं हे सगळे अतिरेकी निघतात त्या 9 जागांवरती त्यांनी टार्गेट केलेलं आहे आणि अशाच अजून कारवाया व्हाव्यात अशी इच्छा आहे. 100% पूर्ण नेस्तनाबूत करून टाकलं पाहिजे अशा सगळ्यांना.
Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.